नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. गुंतवणूकदार कंगाल, 31 लाख कोटी बुडाले. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होताच शेअर बाजारात 4 वर्षातील सर्वात मोठी घसरण. तलावात फक्त 60% पाणीसाठा शिल्लक. उद्यापासून मुंबईत 10% पाणी कपात. शेतकऱ्याचा पावसापूर्वी ज्वारीचा चारा साठवणुकीवर भर. वृक्षतोड प्रकरणी उपोषणाचा इशारा. बळीराजा शेतीकामात व्यस्त. विहिरीने तळ गाठला, टँकरने फळबाग जगविले. उदगीरमध्ये पावसामुळे उकाड्यापासून दिलासा. इसापूर धरणाच्या अवतरणामुळे उन्हाळी पिके बहरली. पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता. गंगाखेड येथे दक्षिण गंगा गोदावरी घाणीच्या विळख्यात. मुखेड परिसरात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. लोणच्यालाही बसते महागाईची फोडणी. सर्वच साहित्य महाग झाल्याने गृहिणीत नाराजी. गतवर्षी पडला केवळ 73% पाऊस. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई मिळावी यासाठी प्रयत्नशील शिंदे. जामगाव, अंजनगाव, उमाटे व केवड भागातील फळभाज्यांच्या नुकसानीची केली पाहणी. सकाळी कडक ऊन, दुपारी पावसाचे धुमशान. विजयाच्या जल्लोषासाठी कार्यकर्ते रस्त्यावरच. शहरात अनेक ठिकाणी साचले पाणी. 70 वर्षीय बिलाड्या बाबांनी केले 17,000 वृक्षांचे संवर्धन. बोडका सातपुडा पुन्हा हिरवंगार करण्यासाठी यंदा पुन्हा 9,000 झाडे लावण्याचा संकल्प. 3 कोटी लिटरचे तळे करून झाडांना जीवनदान. अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.